नमस्कार, मी चारुशिला, गोमत्व पंचगव्य प्रोडक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपले व्हिडिओ बघून ग्राहकांचे मला फोन येत आहेत की तुम्ही इतर काय काय बनवता मॅडम, तर त्यासाठी मी आज खास व्हिडिओ बनवते. आम्ही जे काही प्रोडक्ट बनवतोय त्याविषयी मी तुम्हाला आज माहिती देते आणि काय काय बनवतोय तेही तुम्हाला समजेल. तर हे मोबाईल स्टँड आहे, अशा प्रकारे आम्ही त्याचं पॅकिंग करतो. तीन प्रकारे तुम्ही मोबाईल, हे मोबाईल स्टँड पर्यावरणपूरक पण आहे, अँटीरेडिएशनचं पण काम करतं. तर तुम्ही असं ठेवू शकता कोणत्याही अँगलमध्ये, ह्याला तीन अँगल आहेत, तुम्ही तिन्ही अँगलमध्ये मोबाईल पाहू शकता. तर तुम्ही हे मोबाईल स्टँड ऑफिसमध्ये तसेच मुलांचे ऑनलाईन क्लासेस असतात त्यासाठी तुम्ही वापरू शकता. ह्याचा उपयोग खूप छान होतो, पर्यावरणपूरक पण आहे आणि एक वास्तुदोष म्हणून पण तुम्ही वास्तुदोष निवारणासाठी पण हे तुम्ही घरात ठेवू शकता. तर असं हे मोबाईल स्टँड आहे. ही अग्निहोत्रपंथी, हे आपण असं एक डझनाचं पॅकिंग आपण असं देतो. ह्यामध्ये अग्निहोत्र करण्यासाठी ही कंटिन्यू वापरली जाते ही पण पंथी, बाराही महिने आम्ही ही पंथी तयार करतो. तर ही अग्निहोत्र पंथी आम्ही होलसेलमध्ये पण देतोय आणि जर कोणाला एक डझन दोन डझन अशा जर ऑर्डर असतील तर आम्ही असं पॅक करून बॉक्स पॅकमध्ये पण देतोय. जर कोणाचे शंभरच्या वर जर ऑर्डर असेल, शंभर पंत्यांच्या वर, तर लूजमध्ये आम्ही ते सुद्धा कस्टमरला देतोय. आणि हे गोनाईल आहे, फ्लोअर क्लीनर, जे फरशी पुसायसाठी वापरलं जातं. आता ग-, सगळ्यांच्याच घरी फरशा असतात, फरशा आहेतच, त्यामुळं आम्ही हे ग-, गोमूत्रापासून गोमूत्र, नीम, हळद, तुरटी मीठ, पाईन ऑइल ह्या सगळ्या ह्यापासून आम्ही हे गोनाईल बनवले. खूप छान रिझल्ट आहे ह्याचा सुद्धा. आणि जपमाळ, ही अशी जपमाळ आहे जे आपण, अ, मंत्र हे ग-, स्वामींचा मंत्र वगैरे करण्यासाठी ही जपमाळ वापरली जाते. ही पण अँटीरेडिएशनचं काम करते. देशी गाईच्या शेणाचेच हे आम्ही मणी बनवलेले आहेत आणि ही अशी जपमाळ आम्ही तयार करतो. हे दंतमंजन, हे पण आपण देशी गाईच्या शेणापासून गौऱ्यांची राख करून त्याच्यापासून बनवलेलं आहे. दातांच्या काही जरी समस्या असतील तर तुमच्या ह्याने, अ, चांगल्या होतात. ह्याच्या पण खूप छान रिझल्ट आहे ग्राहकांचा. परत आम्हाला रिपीट ऑर्डर आले ह्या दंतमंजनच्या सुद्धा. आणि ही रंगीत पंती दिवाळीसाठी वापरली जाते. ह्यात तुम्ही व-, तेल आणि वाट टाकून वापरू शकता. ही न जळणारी पंती आहे. अग्निहोत्र पंती ही जळणारी पंती आहे, ही न जळणारी पंती आहे. दिवाळीसाठी तुम्ही ही वापरू शकता. असं आपण पॅकिंग देतोय. ही सुद्धा आपण होलसेलमध्ये रिटेलमध्ये पण आपण ह्याचं, अ, ही चालू आहे, विक्री चालू आहे. आणि हे धूप, हे दहा स्टिकचा एक बॉक्स आहे. आणि तुम्हाला जर कॉम्बो पाहिजे असेल तर आम्ही कॉम्बो सुद्धा एक महिन्याचा साठ स्टिकचा देतोय. त्यात आमच्याकडे चंदन आणि मोगरा दोन फ्लेवर आहेत. पंचगव्य साबण, हा साबण पण आपण विक्रीस उपलब्ध आहेत आपल्याकडे. हा साबण ह्या साबणाचा फेस होत नाही, आम्ही कस्टमरला सांगतो, पण साबणाचा रिझल्ट एक नंबर आहे. मुलतानी माती, गेरू माती, बेसन, कोरफड, गोमय रस, गोमय पावडर, ॲलोवेरा ह्यात आपण घातलेले आहे. जर कोणाला ऑर्डर करायचे असतील आमचे हे प्रोडक्ट तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. एवढे आमचे आहेत प्रोडक्ट. धन्यवाद.